City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रीय कुष्ठरोग कुसुम अभियान दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस शासकीय मुलांचे वसतिगृह येथे अभियान राबवण्यात आले. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाचे मुलांचे व मुलींचे शासकीय वसतिगृह येथे मंगळवारी दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा यांच्या मार्फत राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कुसुम अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत वसतिगृहातील प्रवेशित विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. सदर तपासणीसाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन बाववडेकर, श्री हेमंत चिटके, उमाकांत सोमवंशी हे आरोग्य सेवक उपस्थित होते. डॉक्टर नितीन बावडेकर यांनी विद्यार्थ्यांसमवेत सुसंवाद साधला. हेमंत चिटके यांनी कुष्ठरोग संबंधी विद्यार्थ्यांना माहिती दिली. मुलींचे शासकीय वसतिगृह प्रभारी गृहपाल सौ कुंदागिरी व स्वप्नाली धोत्रे यांनी या अभियान यशस्वी पार पाडले. मुलांचे शासकीय वसतिगृह गृहपाल अनिल मोरे यांनी प्रवेश प्रक्रिया, खूप सुविधा याची सखोल माहिती दिली. उपस्थित पाहुण्यांचा आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड.
तर एक सूर्यवंशी नावाचा आंदोलक, आपला सोमनाथ सूर्यवंशी, या आंदोलकानं आंदोलन केलं, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. खोटे गुन्हे दाखल करून त्याला न्यायालयीन कस्टडी मिळाली. न्यायालयीन कस्टडी मिळाल्यानंतर पंधरा तारखेला म्हणजे चार तीन तीन दिवसानंतर त्याचा कोठडीतच मृत्यू झाला आणि त्याला फालतू मृत्यूचं डेड बॉडी घेऊन पोलीस यांच्याकडे गेले, डॉक्टरकडे, त्याचा उपचार करण्यासाठी. आणि सांगण्यात काय आलं की त्याला छातीत दुखू लागलं, लॉकअपमध्येच मृत्यू झाला.
लॉकअपमध्येच मृत्यू झाला. नाही, लॉकअप न्यायालयीन न्यायालयीन न्यायालयीन
हा, कोठडीत, न्यायालयीन कोठडीत.
ही मोहीम आपण वीस सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रात राबवतो. यामध्ये काय होतं, आपले वंचित विद्यार्थी, नंतर आपले जे कर कर्मचारी आहेत किंवा कामगार आहेत यांची तपासणी करतो. म्हणजे वंचितमध्ये कसं आहे, तुम्ही गाव घरापासून बाहेर आहात आहे की नाही, काही रोड कामगार आहेत ते गावापासून बाहेर आहेत किंवा वीटभट्टी कामगार आहेत ते घरापासून बाहेर आहेत. आपली नेहमी सर्वेक्षण चालू असते गावोगावी, पण तेव्हा तुम्ही तिकडं आहात, ते घरी गेल्यानंतर आमची जी लोकं सर्वेक्षण करत असतात त्यांच्या सर्वेमध्ये तुम्ही सापडत नाही. त्याकरता महाराष्ट्र शासनाने आता अशी मोहीम राबवली कुसुम म्हणजे कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र अंतर्गत जिथं विद्यार्थी आहेत, जिथं लेबर आहेत, जिथं कामगार आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांची तपासणी करायची. यामध्ये काय होतं, कुष्ठरोग म्हणजे सर्वसामान्य आजार आहे, असा आजार राहिलेला नाही, त्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. पण याचा असं झालेलं आहे, या आजाराचा जर एखादा रुग्ण असेल आणि जर उपचार घेत नसेल तर त्या रुग्ण काय असतो, संसर्गित होण्याची शक्यता असते. आता काय हा हा कुष्ठरोग जंतूमुळे होणारा आजार, कोणी कशी कोणाच्या पापाने श्रापाने हा कुष्ठरोग आजार आहे. हा याचे जंतू हवेत आहे. एखादा व्यक्ती आहे कुष्ठरुग्ण जो उपचार घेत नाही अशा रुग्णापासून हे आजार पसरवायचं काम होत होत असतं. आणि हे हवेत जंतू चौदा दिवस जिवंत राहतात. ते निरोगी व्यक्तीच्या संपर्कात आले तर आपल्या शरीरात प्रवेश करतात. आपल्या शरीरात प्रवेश केल्यानंतर याचा चिन्ह लक्षण दिसण्याचा कालावधी खूप मोठा आहे. याचा अधिशयन काय आहे, कमीत कमी तीन ते पाच वर्षे. म्हणजे आज माझ्यापासून तुम्हाला हे जंतू तुमच्या शरीरात गेले नाही पण तुम्हाला चिन्ह जे लक्षण दिस कधी दिसतील, तीन वर्षांनी दिसतील, पाच वर्ष दिसतील किंवा अनिश्चित आहे. आणि याच्या ह्या आजारात कसे आपल्याकडे लस उपलब्ध झालेली नाही. आपण बघा लहान मुलांना जे लसीकरण करतो, रोग प्रतिबंधक लस देतो, तशी कुष्ठरोग प्रतिबंधक लस झाली. कारण हा कुष्ठरोग फक्त एक मनुष्य प्राण्यावर लसी आहेत त्या जनावरांवर वगैरे असे केले जातात. मनुष्य प्राण्यावर प्रयत्न केला जात नाही की ट्राय केली जात नाही, त्याची जंतूची वाढ केली जात नाही. त्यामुळं लसीकरण आपल्याकडे नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे आरोग्य शिक्षण, हेल्थ आणि तपासणी. तपासणीमध्ये आपण असे आम्ही प्रत्येक घरी गावात जातो, आशाताई प्रत्येक गावात आपल्या आशाताई आहेत. प्रत्येक गावामध्ये एक हजार लोकसंख्येसाठी एक आशाताई, त्या गावातल्या व्यक्ती असतात, त्या त्यांना प्रत्येक गावातली माहिती असते कुठे काय आहे, कुठे कोणाला काय डाग आले का. याची सुरुवात कशी, कुष्ठरोगाची डाग एखाद्या चट्ट्याने होते, अंगावर असे डाग येतात. पण डाग तर बऱ्याच आजारात येतात. नायट्याचे डाग येतात, कोडाचे डाग येतात, शिबळ्याचे डाग येतात, व्हिटॅमिन डिफिशियन्सी डाग येतात, हे की नाही. जन्मखुणा आहेत, भाजल्याचे व्रण आहेत, जखमेचे व्रण आहेत. पण हे कुष्ठरोगाचे डाग असे फिकट तांबूस रंगाचे, हे डाग कसे आहेत, फिकट तांबूस रंगाचे. या डागांवर औषध किंवा पूर्ण बधिरपणा असतो. कसं असतं, वेदना नसतात, संवेदनाहीन असतात. मग संवेदनाहीन जर डाग असेल आणि आजारीपणाची लक्षण नसतील तर आपण दवाखान्यात जात नाही. मग काय होतं, डागांच्या संख्येत किंवा आकारमानात वाढ होते. एक एखादा सुरुवात कुठे एखाद्या डागाने होणार आहे, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. काय दुर्लक्ष करतो, आपल्याला त्रासच होत नाही, काय कशाला जायचं, काय करायचं, काही खास सुटत नाही, काय काय होत नाही. आपण कधी खास सुटत असेल तर आपण सांगतो अरे माझ्या अंगाला खास होतोय, कुठेतरी उपचार घेतो. म्हणजे आजारात खाज नाही, काय ताप नाही, काय काय नाही, फक्त एखादा डाग येतो, तो सुंदर असतो, आपल्या पाठीवर असेल तर आपल्याला जाणवत सुद्धा नाही. मग डागाचा संकेत किंवा आकारमानात वाढ होते. पुढं पुढं ते डागाचे संकेत वाढ होते, शरीरात पूर्ण शरीरात जंतूंचा प्रसार होतो आणि ते हवेत मग जंतू आपल्या श्वासातून तुमच्याकडून बाहेर पडतात. तत्पूर्वी जर आपण तपासून घेतले तर उपचार केला तर कुष्ठरोग विकृतीनं बरा होतो. आणि पुढे पुढे मग काय होतं, ते जंतू आहेत ते मज्जातंतूंमध्ये प्रवेश करतात. आपल्याला चेतातंतू मज्जातंतू आहेत की नाही, ते नर्व सिस्टीम आहे. नर्व सिस्टीममध्ये त्यांची तीन काम आहेत. पहिलं काम आहे तो घाम येणे, नंतर हालचाल करणे आणि तिसरा संवेदना. ते जंतू ते संवेदना तिथनं चेतातंतू जाळं नष्ट करतात.
आणि तिथनं नंतर हातापायाला सुन्न पडत, हातापायाला मुंग्या येतात आणि हळूहळू ती हालचाल न झाल्याने बोटं वाकडी होतात आणि पायाची जखमा, हाताला जखमा. मग आपण पूर्वी भिकारी बघत होतो की नाही, आता तसं राहिलेलं नाही, कारण आपण पहिल्या स्टेजमध्ये त्यांना उपचार करतोय आणि पूर्ण बरे करतोय. त्यामुळे पूर्वी बरेचसे मंदिर आहेत समोर, किंवा मग पूर्वी शेजारी घरातले काय करतात, अरे या त्याला जखम झाली, त्रास होतोय, वास येतोय, मग त्याला घराबाहेर काढत होते आणि त्याला घराच्या गावाबाहेर होते. आता तसं राहिलेलं नाही, तो घरातल्या घरात राहून उपचार घेतोय आणि जर सुरुवात असेल तर सहा महिन्यात पूर्ण बरा होतोय आणि कोणत्याही अवस्थेत कुष्ठरोग एक वर्षात पूर्ण बरा होतोय. त्यासाठी आपल्याला एकदा सरकारी दवाखान्यात गेलं का परत दवाखान्यात जायची सुद्धा गरज नाही, कारण आपल्या गावात आशाताई मार्फत ती दवा घरपोच केली जाते. म्हणजे आता पूर्वीसारखं तसं पण राहिलं नाही किंवा कुठे ॲडमिट व्हायची गरज नाही, घरच्या घरी तो उपचार घेतो आणि बरा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळ्यात कुष्ठरोगाचा प्रसार थांबवायचा आहे आणि आपण कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमात सहभाग व्हायचा आहे. आपण दोन हजार सत्तावीसला आपण कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाचा गोल हे केलेला आहे, अचीव साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते कसं तुमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत, आम्ही काय करणार नाही. आता तुम्हाला आरोग्य शिक्षण दिल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही गावात फिरता, शेजारी तुम्हाला माहिती असेल, अरे डाग आहे, जा तपासून घे, कुठल्या तरी डॉक्टरकडे दाखव, ते लवकर बरा होणार आहे तो. आणि लक्षात. आणि त्याच्यावर मोफत उपचार दिला तर कोणतेही शुल्क आकारले जात नाही. त्याकरता आपल्या ग्रामीण रुग्णालय महाड येथे दर सोमवारी आपला चार नंबरला एक वार वार आहे आपण, तिथं आपण कुष्ठरोगाची मोफत तपासणी, विकृती असेल त्यांना उपचार आणि काय असेल त्यांच्या सेवा देतो कुष्ठरुग्णांना. आणि प्रत्येक गावागावात आपली से सेवा उपलब्ध आहे. आशाताईमार्फत आपण सेवा दिली जाते आणि आपण सगळ्यांची तपासणी मोफत करतो घरी आशाताईमार्फत. आता इथं आम्ही तुम्हाला स्वतः तपासायला आलेलो आहोत, जेणेकरून असेल तर लगेच उपचार खाली आणणार आणि याची साखळी खंडित करणार. आपल्याकडे पेशंटचं प्रमाण एवढं दहा हजारात एखादा पेशंट सापडतो किती, हा, कारण कसं असं सांगतोय, हा संसर्गिक रुग्ण आहे, पण एवढा संसर्गिक नाही का याचा तर दहा हजार, मी आता तुम्ही शंभर लोक आहेत, मी रुग्ण आहे, संसर्गिक नाही, माझ्या श्वासातून जरी जंतू गेलेले आहेत तर दोन ते तीन वर्षांत एक ते दोघांच्या चिन्ह लक्षण दिसतात.
कमी
कधी कधी ती उपचार न घेता सुद्धा बरी होतात. म्हणजे उपचार घ्यायची गरज, सुरुवातीच्या काळात आपली इम्युनिटी जशी वाढली कमी जास्त झाली तर औषध न घेता सुद्धा बरा होतो. पण चुकून जर आपली इम्युनिटी कमी झाली तर डागाच्या संख्येत किंवा आकारमानात वाढ होते. मग आता अशांना औषध घेणं गरजेचं आहेच. कारण समाजात आपल्याकडे अजून रुग्ण आहेत. माझा फोटो काढायचा आहे एक फोटो तिकडून.